यमुना महामार्गावर सकाळी भीषण अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात कृपालू महाराजांची मोठी मुलगी विशाखा त्रिपाठी यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर दोन मुली कृष्णा त्रिपाठी आणि श्यामा त्रिपाठी यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळतीये. तिन्ही बहिणी सिंगापूरला जाण्यासाठी दिल्ली विमानतळाच्या दिशेनं निघाल्या होत्या. यमुना महामार्गावर 8 किलोमीटर अंतरावरील बोर्डाजवळ कृपालू महाराजांच्या मुलींच्या कारनं दुसऱ्या कारला धडक दिली. या संपूर्ण अपघातात 8 जण जखमी झाले. या घटनेनंतर अपघातामधील जखमींना तातडीनं कैलास रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्यांना दिल्लीतील अपोलो रुग्णालयात पाठवण्यात आलंय. यावेळी रुग्णालयात विशाखा त्रिपाठी यांचा मृत्यू झाला, तर श्यामा त्रिपाठी आणि कृष्णा त्रिपाठी या दोन्ही बहिणी गंभीर जखमी झाल्या. या दोन्ही जखमी बहिणींवर वरिष्ठ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. विशाखा त्रिपाठी या कृपालू परिषदेच्या अध्यक्ष होत्या. त्या ट्रस्टच्या शिक्षण संस्था आणि रुग्णालयाचं काम पाहायच्या. भक्त त्यांना प्रेमानं दिदी म्हणायचे. या अपघातानंतर कृपालू महाराज ट्रस्टनं शोक संदेश जाहीर केला. त्यामध्ये म्हटलंय की अत्यंत दुःख होत आहे की भक्तिधामचे अध्यक्ष डॉक्टर विशाखा त्रिपाठी यांचं रस्ते अपघातात निधन झालंय. त्यांच्यावर अंत्यसंस्कार वृंदावनमध्ये केले जाणार आहेत.